आई आज तारीख किती आहे?
सव्वीस नोव्हेंबर.
हा म्हणजे संविधान दिन.
संविधानाने आपल्याला दिले काय? स्वातंत्र्य, बंधुता,
समानता, न्याय.
ताई तुम्ही काम काय करता?
मी बँकमध्ये मॅनेजर आहे.
तुम्ही ताई?
मी मंगळ ग्रहावर संशोधन करते.
तुम्ही ताई?
माझं एक स्वतःचं पार्लर आहे.
आणि तुम्ही?
मी एक प्रसिद्ध चित्रकार आहे.
तुम्हाला माहीत आहे का हे काम करण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला आहे ते?
नाही नाही नाही.
हे काम करण्याचा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे.
दिला मान दिला मान संविधानाने दिला मान दिला मान दिला मान संविधानाने दिला मान.
मी एक सांगू का?
हो.
संविधानाने आपल्याला स्त्री व पुरुष समानतेचा हक्क दिला आहे.
संविधानाने दिला मान स्त्री पुरुष एक समान. संविधानाने दिला मान स्त्री पुरुष एक समान.
धन्यवाद.